यशोगाथा शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांसाठी.
नमस्कार, मी दत्तात्रय सूर्यभान कर्डिले, राहणार रांजणी, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. मी 12 वर्षापासून हा व्यवसाय करतो. तर 7-8 वर्ष झाले तेव्हापासून मी vetrinaचे सगळे प्रोडक्ट सर्व वापरतो. 10 गाई आहे आणि 6 कालवडी, 3-4 दुधारू आहे, बाकीच्या 3-3 4-4 5-5 महिन्याच्या गाभण आहेत काही अशा. तर कारोडीला आपण वेल्यानंतर समजा 4 महिने आपण बोईग्रो सुरुवातीला चारतो, त्याच्यानंतर 4 महिने बेस्ट कल्प चारतो, त्याच्यानंतर हिपग्रो 4 महिने, 12 महिने झाल्याच्यानंतर आपण कारवड डायरेक्ट भरतो. डॉक्टर हात पण नाही टाकीत आणि काही नाही, हात जरी टाकला तरी पिशवी समजा क्लिअरच सापडते आपल्याला, काही प्रॉब्लेम नाही. आतापर्यंत आपण 7-8 10-15 गाई त्याच्यापासून तयार केल्यात, काही विकल्यात, काही घरी आल्यात. तर 24 महिन्यात 20, 22, 23, 24 महिन्यात जवळजवळ आपल्या कारोडी याल्यात, म्हणजे वयाच्या. बोहेग्रोचं काय झालंय तर दुधाला समजा आपण कसं होतं, दूध आपण तेवढं पाजू शकत नाही जेवढं पाहिजे तेवढं. बोहिग्रो पाजल्यापासून आहे ना गायचे थोडं असं कालोडीची तब्येत, बाळकास वाढणे, लहानपणापासूनच बाळकास पण आपल्याला वाढलेली दिसली, तब्येत बी जरा स्ट्रॉंग वाटल्या. समजा दुधाची कमतरता म्हणजे असे वरडणं हे जाणवलं नाही. बोहिग्रो वापरल्यापासून आपण बोहिग्रो वापरल्यापासून आहे ना तर तिचं समजा आपल्याला हाडं मजबूत वाटले, तर कासेला व्यवस्थित वाटल्या. आणि काय म्हणतो आपण बॉडी वजन पण आपल्याला भरपूर, म्हणजे 4-5 महिन्यात आपल्याकडं 120 130 पर्यंत वजन आपण काढलं तर निघलं पण, आणि मजबूत पळ वाटल्या, चमक आपल्याला अशी चमक वगैरे व्यवस्थित वाटलं आणि तजेलदार म्हणा कारवडी अशा व्यवस्थित वाटल्या. बाकी बॉडी स्कोर चांगला वाटला. बेस्कल्प वापरल्याच्या नंतर आपल्याला समजा बाळकास वाढणे, ते आपण जे म्हणतो केस वाढणे, वर केस उल्लेर केस होणे, ते काही जाणवलं नाही. चोपडेपणा वाटला आणि आपलं तजेलदार कारोडी अशा टणटण जशा अशा कुदात्यात तशा कारोडी मजबूत वाटल्या आणि बॉडी म्हणा मजबूत वाटली. हिब्रोचं असं झालं की आम्ही काय करायचो, पहिलं डॉक्टर सांगायचे हात टाकायचं, नाही नाही हे कालोडीला आहे ना पिशवीची आपल्याला पावडर द्यावं लागेल, मिनरल मिक्सचर आपल्याला काहीतरी म्हणजे पिशवीची वाढवायला पावडर द्यावं लागेल, तुम्हाला मका चारावं लागेल, तुम्हाला हे करावं लागेल. तर आम्ही याला भेटलो, आमचे बेळे साहेब म्हणून आहे, त्यांना भेटलो, त्यांनी सांगितलं की तुम्ही हे वापरून पहा हिब्रो. त्याच्यानंतर हिब्रो आणलं तर हिब्रोनी तुम्हाला सांगतो डॉक्टरला आम्ही 4 महिने वापरलं ना तर डॉक्टरनी डायरेक्ट हात टाकला, पहिले जसे म्हणत होते का पिशवी बारीक आहे असं आहे, तर हात टाकल्याच्या नंतर डॉक्टरनी डायरेक्ट सांगितलं की तुम्हाला कसं माहीत झालं का ही पिशवी मोठी आहे का बो हिच्यात तुम्हाला गाय भरायजोगी आहे. तर आम्ही डायरेक्ट सांगितलं की आम्ही हिपग्रो वापरलं, कारण घेतानाच असं ते साहेबांनी सांगितलं होतं, आम्हाला असं सांगितलं होतं की ही पिशवीची वाढ होणारच आहे ना, तुम्हाला काही गरजच पडणार नाही. मग ते गाय भरली तर पहिल्याच याच्यात राहतात हिपग्रो वापरल्याच्या नंतर, दोनदा रिपीट होत नाही, काही अडचण येत नाही. तर परत तिच्या तब्येत आहे ना, तब्येत हिपग्रोनी मला असं वाटतं की आपली बॉडी आहे ना, बॉडी मजबूत होती कारवडीची. याच्या आधी ज्यावेळेस आम्ही vetrina कंपनीचं हिपग्रो वापरत नव्हतो त्यावेळेस आम्हाला अशी अडचण यायची की गाय हिटोर व्यवस्थित येत नव्हत्या, माझावर येतच नव्हती म्हणजे कालवडी. असं आम्हाला मग काहीतरी वापरून त्यांना वापरून प्रोडक्ट वापरून आम्हाला त्यांना माझावर आणणे, मग ते नैसर्गिक माज नव्हताच असं. तर मग आता हे नैसर्गिक माझावर येतात आणि त्याच्यानंतर समजा आपण गाय भरली तर रिपीट होतच नाही, शक्यतो रिपीट झालेच नाही आपल्याकडं. आतापर्यंत मी जवळजवळ 7-8 10-12 गाय कारोडी तयार केल्यात, तर त्याच्यात एक पण रिपीट झाली नाही. पहिल्या स्टार्ट भरली कालवर राहिलीच. आणि बॉडी जे वाटतं ना आपल्याला, तर बॉडी त्यावेळेची बॉडी कालवडीची आणि आताची बॉडी 4च महिन्यात बॉडी अशी म्हणजे वजन नाही काही तर 1.5 पट ते दुप्पट होतंय प्रोडक्ट वापरल्याच्या नंतर. आणि आपलं त्यांना जे होणारे आपण समजा हिपग्रो वापरलंय त्याच्यानंतर समजा जे होणारे कालवड म्हणा काय होतंय ते होतंय, तर त्याच्यात तुम्हाला मग असं ते बी बाळशेदार होतंय, मजबूत होतंय. म्हणजे का पहिलं कसं होतं असं आपण कालवड बारीक होणे, गाय आल्याच्या नंतर उगं काहीतरी आपलं बारीक कालवडी होणे. आता हे जरा गाय मजबूत असल्यामुळं कालवडी म्हणा गोरे म्हणा ते पण मजबूत होतात. आणि दूध देण्याची क्षमता म्हणा, तुमची कास म्हणा, कास पण भरपूर म्हणजे अशी बाळकास वाढते. क्लोजअप आम्ही क्लोजअप वापरल्याच्या नंतर असं झालं, आम्ही त्याच्या आधी ना मेडिकलमधून पावडर भेटती रोज एक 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 पुढे द्यायची, ते वापरून पाहिली. इतर काही प्रोडक्ट आम्ही वापरले त्याच्यात आम्हाला काही म्हणावं असा रिझल्ट नाही भेटला. क्लोजअपचा असं रिझल्ट असा भेटला, कास पण वाढली, त्याच्यात तुम्हाला ते अशा शिरा आपण जे म्हणतोय ना, शिरा मोठ्या होणे, दुधाला कास अशी मोठी होणे, कास सुटणे, परत दुधाच्या शिरा फुगणे, जार पडणे, जार वार पडायला अडचण नाही येत. आणि डिलिव्हरीला डॉक्टर म्हणजे असं शक्यतो बोलावं नाही लागत, व्यवस्थित सारं असं होतंय क्लोजअपनं पण काही असं प्रॉब्लेम नाही आला क्लोजअप वापरल्यापासून. आणि आम्हाला धाक पडायचा आधी हे असं का बाबा आता डॉक्टरला बोलावंच लागन, गाय मजबूत नाही, नाही तर मग हात टाकून पाहायचं, हा वासरू 2-2 4-4 जणांनी ओढायचं, हे प्रॉब्लेम येत होते. आता तसा प्रॉब्लेम शक्यतो येतच नाही, आम्हीच घरीच डिलिव्हरी करू शकतो असं. जार व्यवस्थित पडतो, जारचा काही प्रॉब्लेम नाही. पहिला जार पडायला प्रॉब्लेम यायचा, मग काहीतरी घालायचं हे करायचं, तर आता काही प्रॉब्लेम नाही, जार तसा पण पडतो. हा लॅक्टेशन वापरायच्या आधी आम्ही बरंच कॅल्शियम वगैरे म्हणा, मिनरल बाहेरच्या कंपनीचं आणायचो. लॅक्टेशन वापरल्यापासून आहे ना तर एका एका गाईचं 2-2 3-3 लिटर दूध वाढले. रोजचं आम्ही सकाळी 100 ग्रॅम, संध्याकाळी 100 ग्रॅम वापरतोय प्रत्येक गाईला. तर दुधाची जी गाई समजा 18, 17, 18 देत होती ती 20, 21, 22पर्यंत चालल्यात आपल्या. 25-25पर्यंत पण दिले गाई गाईनं, पण त्या गाय पण मोठ्या आहेत. तर ज्याच्या त्याच्या मानानं 2-2 3-3 लिटर लॅक्टेशन वापरल्यापासून दूध वाढलंय गाईचं. हा, दूध टिकून राहतंय ना. आता काय झालंय, आपल्या गाई जवळजवळ 5-5 6-6 महिने झाले भरलेले आहे. आतापर्यंत त्याला इथले 10-10 12-12 यायला पाहिजे होते, तर ते आज बी 17-18 लिटर दूध देतात याल्याच्या नंतर पण. समजा जवळजवळ समजा 4-4 5 4-4 5-5 महिन्याच्या गाभाने म्हणल्यावर 4-4 महिन्याने आम्ही भरलेत त्या. आता 7-7 8-8 महिने झालेत त्यांना, म्हणजे याल्याच्या नंतर. तर कमीत कमी त्यांचं दूध निम्म्याला निम्मं व्हायला पाहिजे होतं. जी 20 देते ती 10 द्यायला पाहिजे होती, ती आज पण जवळजवळ 14-15 लिटर दूध देते गाय. गाईचं दूध आता आम्ही आहे ना जवळजवळ 4 महिने शक्यतो सुरुवातीला 4 महिन्यानंतर भरतो. त्याच्यानंतर आम्ही 7 महिने झाले याल्याच्या नंतर 7व्या महिन्यापासून आम्ही गाई आटतो. कंपनीचे प्रतिनिधीचं असं आहे की फोन केला तर ते हजर होते. आम्हाला आतापर्यंत काही अडचणच आली नाही, कोणालाच नाही. आता मी तर सगळ्यात आधी गावात सगळ्यात आधी मी वापरत होतो. याच्यानंतर आता 7-8 10 जण 10, 15, 20 जण वापरायला लागले. आणि जे नको नको म्हणत होते किंमत जादा आहे, हे नको ते नको, त्यांना एक आम्ही क्लोजअप दिलं, रिझल्ट भेटला, ते म्हणून राहिले आता लॅक्टेशन पाहिजे आम्हाला. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो हिब्रो वापरायला लागले, बयोग्रो वापरायला लागलेत आणि सगळंच वापरू राहिलेत, काही अडचणच नाही. आमच्या गावात जवळजवळ आता निम्मे लई लोक नाही येत दूध धंदा करणारे, जवळजवळ 30-40 जण असतील, तर त्याच्यातले 20-25 जण वापरू राहिलेत आता, काही अडचण नाही. आणि बाकीचेच बी वापरतेनच ते, काही प्रॉब्लेम नाही. आणि डाकणे साहेबाचं असं आहे प्रतिनिधीचं का ते फोन केला तर हजर, तिकडे कोणत्या गावात जाऊ द्या, वरखेडला जाऊ द्या, कुठं जाऊ द्या, येताना येणार म्हणजे येणार, जे सांगितलं ते घेऊन येणार, काही प्रॉब्लेम नाही. नाही, प्रोडक्ट तर वापरायलाच पाहिजे ना, कुठंतरी आपण खर्च करतो, मेडिकलमध्ये करतो, मेडिकलमधला आहे ना तर रिझल्ट आम्हाला, आम्ही लई दिसचा धंदा करतो, मेडिकलमधला म्हणा असा आम्हाला रिझल्ट भेटलाच नाही. तर vetrinaचं कोणचं प्रोडक्ट वापरा, आमचा त्याच्यावर विश्वास आहे. म्हणजे आम्ही काय जाहिरात म्हणून नाही का बुवा तुम्ही आमच्याकडे आलेत, तुम्ही आम्हाला विचारू राहिले म्हणून नाही, आम्ही गावात दुसरे पण आलेत ना, भरपूर लोक आलेत, त्यांनी आम्हाला सांगितलं हे वापरून पहा, ते वापरून पहा, भरपूर वापरून पहा. पण आम्ही समजा जेव्हापासून आम्ही हे वापरतोय तर आम्हाला म्हणजे आम्ही मेडिकलमध्ये जायचंच बंद केलं, काही प्रॉब्लेमच नाही. आणि दुखणे म्हणा, हे प्रोडक्ट वापरल्यापासून दुखणे बरेच बंद झाले, काही अडचण नाही. फक्त आम्ही गाय भरायला डॉक्टरला बोलितो, बाकी काही प्रॉब्लेम नाही आम्हाला असं. आणि प्रतिनिधींचा बांधण तर अडचणच नाही आम्हाला आतापर्यंत नाही. रोड एवढा खराब असूनही येतात, रोड असा म्हणजे मोकार रोड आहे, तुम्हाला सांगू त्यांच्या मणकेचं हे दुखणं निघालंय तरी पण ते आम्हाला नाही अजून विसरले नाही. तिथून फोन करीत होते काही अडचण आहे का, काही आहे का, त्याच्यामुळं काही नाही, प्रतिनिधीचं काही म्हणायचंच नाही बुवा.
मित्रांनो, दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री म्हणजे वासरांचे संगोपन, वर्षाला एक वेत आणि प्रत्येक वेतात जास्त दूध. या त्रिसूत्रीप्रमाणे तुम्ही जर दूध व्यवसाय केला तर तुमच्या दूध व्यवसायात काय फायदा होऊ शकतो याचे उत्तम उदाहरण आपण या व्हिडिओमध्ये बघितलं. आता आपण बघूयात या त्रिसूत्रीमध्ये नेमकं काय होतं. बोविग्रो, बेस्टकाफ आणि हिफग्रो सारखे प्रोडक्ट्स वापरून आपण वासरांचे संगोपन करतो. आपल्या गोठ्यात 12 ते 15 वेतं देणारी, 2 वर्षाच्या आत विणारी, कधीही आजारी न पडणारी आणि प्रत्येक वेतात जास्त दूध देणारी गाय तयार करता येते. गाय विण्यापूर्वी वेट्रीमिक्स क्लोजअप हे प्रोडक्ट वापरल्याने गायीच्या कासेची वाढ चांगल्या पद्धतीने होते. गाय विताना तिला कोणताही त्रास होत नाही आणि विल्यानंतर जारही लवकर पडतो. रोगप्रतिकारक क्षमता टिकून राहिल्यामुळे तिला mastitis होत नाही. आरोग्य चांगले राहिल्यामुळे पूर्वीच्या वेतापेक्षा नवीन वेतामध्ये दूध देण्याची क्षमता वाढते. गाय विल्यानंतर वेट्रीमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीचा पीक लॅक्टेशन पिरियड म्हणजे विल्यानंतर जास्त दूध देण्याचा कालावधी वाढतो आणि गायी 4 ते 5 महिने भरपूर दूध देतात. वेट्रीमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीला आवश्यक असणारे सर्व व्हिटामिन्स, मिनरल्स आणि इतर सर्व आहारपूरक घटक मिळतात. त्यामुळे माजावर येण्याची प्रक्रिया व्यवस्थित राहते आणि शक्यतो गायी उलटत नाहीत. गायी वेळेवर म्हणजेच विल्यानंतर 2 ते 3 महिन्याच्या आत गाभ राहतात. रोगप्रतिकारक क्षमता चांगली राहिल्यामुळे त्या कोणत्याही आजाराला बळी पडत नाहीत. वेट्रीमिक्स लॅक्टेशनमध्ये असणारे घटक गोचिडांचा प्रादुर्भाव होण्यापासून रोखतात आणि तुमच्या जनावरांना गोचिड ताप होत नाही. नीट विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री समजून दूध व्यवसाय करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला फायदा होत आहे. आमचे प्रतिनिधी तुमच्या गोठ्याला भेट देतात, दूध व्यवसायाशी संबंधित तुम्हाला मार्गदर्शन करतात, तेही अगदी मोफत. इतकेच नाही तर तुमच्या दूध व्यवसायात तुम्हाला फायदा मिळवून देण्याची आम्ही जबाबदारी घेतो. फक्त एक कॉल केल्याने हजारो शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदल घडलाय. म्हणून 8600844450 या क्रमांकावर संपर्क साधा आणि आमच्या वेट्रिनाच्या मोफत दुग्ध व्यवसाय मार्गदर्शन सुविधेचा फायदा घ्या. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या vetrina कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.